हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज सकाळपासून व्हिडिओ नाही. सगळ्यांना तुम्हाला तर माहिती झालं असेल, ऑल महाराष्ट्र ऑल भारताला. तर आज काय झाले, काय घडले गोजबावी गावात, विमानतळा शेजारी, माझ्या आईच्या आणि त्यांच्या घराच्या तिथंच सगळ्यांना माहिती झाले. त्याच्यामुळं सकाळपासून व्हिडिओ आलेले नाहीत. आणि आज दिवस मावळाय पण कर्मा नाही, असं वेगळं काहीतरी वाटतंय.
पाणी कसलं, पाणी कसलं आहे पण?
पाणी चांगले विहिरीचं. आणि होय ज्ञानेश्वरी, कसं वाटतंय माझ्या ज्ञानोचा सुद्धा कसा अवतार झालाय? तुम्ही बघितलं असते व्हिडिओ,
अगं घरी असल्यावर तर काय
खरं तेच चॅनलवरती तुम्ही सगळं व्हिडिओ बघितला असत्याल. रवी शिंदे खरं तेच चॅनलवरती आपलं भारताचे उपमुख्यमंत्री अजितदादा, आपण ज्या व्यक्तीला लहानपणापासून बघत आलेलो आहे, मला जसं कळतंय तसं राजकारणातला व्यक्ती म्हणजे मला जसं ही झालंय तसं आमच्या आईच्या आणि त्यांच्या इकडं फक्त दादांनाच बघत बघत आम्ही सगळे मोठं झालो. मला लय दिवस लय दिवस माहीत नव्हतं ह्या महाराष्ट्रात दुसरं पण नेते आहेत म्हणून, कारण का पहिल्यापासून लहानपणापासून मी तीच बघत आली, तीच ऐकत आली, दादा अजित दादा अजित दादा. आज पहिल्यांदा असा धक्का बसला व्हिडिओ बघितल्यानंतर दुसऱ्यांचं. आम्हाला सकाळ सकाळ मोबाईल बघायला एवढंही नाही. ज्यावेळेस फोन आलं ह्यांना, रवी भाऊ तुम्ही कुठे आहे, काय झाले, विमान कोसळले असं तसं, त्यावेळेस आमच्या ह्यांनी बातमी बघितली आणि कळलं. होय आत्या, आम्हाला वालय 9, 9:15 पर्यंत माहीत नव्हतं, 15-20 मिनटं.
हं?
ज्यावेळेस फोन आलं त्यांना की रवी भाऊ तुम्ही कुठे आहे, असं तसं असं झालेलं आहे, त्यावेळेस आमच्या ह्यांनी बघितलं की ते उठलं असं डायरेक्ट गोजबावमध्येच गेलं.
हम्म. काय दादा वाचाय पाहिजेत होतं, देवाला प्रार्थना केली पण दादा नाहीत वाचले. दादा वाचाय पाहिजेत होतं, एवढं बहिणींचं लाडक्या बहिणींचा आशीर्वाद घेतलं आणि दादा निघून गेलं शेवटच्या क्षणाला. एवढं दादांनी सगळ्यांना हं?
कधी वाटलंच नव्हतं होय, कधी विचार केला होता नव्हता, कधीच विचार.
मनात सुद्धा आलं नाही की अशी गोष्ट होईल. का मन झाला असन, देवाने कशी वेळ वाचवली नसन दादावली. लय म्हणजे लय आपल्या भारताचं बारामतीचं नाक, दादा म्हणजे नाक होतं बारामतीचं. एवढं घटना व्हाया नव्हती पाहिजे, लय होऊन बसली. सकाळ धरणं कर्माना उदासी शिरली या. एक तर कुणाला बोलवट, वारं सुद्धा शांत झालं आज.
विषयच नाही कोणाचा, गप्पा चिप सगळे.
वारं सुद्धा शांत आहे आज, वारं सुद्धा सुटा नाही कसलंच, कसलं म्हणजे पान सुद्धा हल्लं नाही वाऱ्याचं सुद्धा. म्हणजे विशेष करायची गोष्ट आहे माझी.
असलं म्हणजे धक्कादायक बातमी, म्हणजे सकाळ जर अशी पोटात आग उठली आग, की ही गोष्ट व्हाया नव्हती पाहिजेत आपल्या बारामतीची. लय मोठी गोष्ट झालेली या आणि कधीच ही ऐकलेली नाही, तीच ऐकायची आली आज.
पहिल्यांदाच अख्ख्या बारामतीत असं घडलं असं.
हो, पहिल्यांदाच म्हणजे
मला तर कळतंय असं, मला पहिल्यांदाच.
कुणाला असलं कुणाला असलं येळा येऊ नाही तर दादा आपल्या गुजबाईमध्ये येऊन पडलं म्हणायचं. एवढं इमान जवळ येऊन झालं.
गावात, त्यांच्या गावात येऊन,
काय झालं आणि कसं झालं ते देवालाच माहिती, वारल्या परमेश्वरालाच माहिती.
त्यांच्या गावात येऊन झालं.
त्यांच्या काय?
मग काटेवाडी गोजबावी काय लांब आहे का अंतर?
आपण शिवशेजारीच ग सगळी, त्याच्यामुळं ही घटना व्हाय नव्हती पाहिजे. लय वाईट झालं म्हणजे अशी येळ कोणावर येऊ नाही परमेश्वरा. दादावाली एवढी देवाला प्रार्थना केली, माहिती झाल्या झाल्या वाटायचं आपल्या दोघीची तर आशा नाही काय व्हावं, नसन काय झालं, नसन काय झालं.
मी तर सगळ्यांना म्हणायचे, कुणी विचारलं की मी म्हणायची नाही, शक्यच नाही, शक्यच नाही. म्हणजे विश्वास बसलाच नाही. ज्यावेळेस ह्यांनी व्हिडिओ टाकल्यावर पायाखालची जमीनच सरकली. मग सगळे सारखे असतात आपल्याला, पण ज्या व्यक्तीला आपण पहिल्यापासून बघत मोठं झालोय ना.
रडते काय?
डोक्यातनच जायनात असं डोक्यात खेळत्यात इथं सकाळ धरणं दादा, असं डोक्यातलंच जायना या, कसलंच कसलंच जायना डोक्यातलं.
अरे ती रडायला लागली.
नाही असून दे ग, कुणाला बी झालं तरी दुःख आहे ती मोठं या. आपलं म्हणजे बारामतीचं हेच होतं ना. काय शेवट आज कशी माणसांची हालाहाल चालली या, आणि पाखरावानी माणसं पाकोळी गत पाळते ती इकडं तिकडं. आज आज गुटमच्या बी पायाला पाय नाही, सकाळ धरणं नुसता पळतो या, आणि कुणालाच काय कळाना सुसाना. असून दे.
जाऊ द्या, हा व्हिडिओ इथनंच बघा आणि बाय सगळ्यांना.